विधानसभेची निवडणूक जवळ येत आहे आणि लवकरच आता आचारसंहिता लागेल. भारतीय जनता पार्टीचा उमेदवार या मतदारसंघातनं भारतीय जनता पार्टीला उभा करायचा आहे आणि त्या दृष्टिकोनातून संघटनेला बळकटी मिळावी म्हणून सावंतवाडी शहरातली आम्ही नवीन कार्यकारिणी तयार केलेली आहे. त्याच्यामध्ये थोडे बदल केलेले आहेत आणि काही नावं आम्ही तशीच ठेवलेली आहेत. त्यामध्ये अध्यक्षस्थानी अजय वसंत गोंदावळे, उपाध्यक्ष गुरुदास मटकर, सत्यवान बांदेकर, अनिल सावंत, मयूर लाखे आणि संदेश टेमकर यांना उपाध्यक्षपद दिलेलं आहे. विनोद सावंतला सरचिटणीस, परीक्षित मांजरेकर सरचिटणीस, संजय वरेरकर चिटणीस, कृष्णा लाखे चिटणीस, किशोर चिटणीस सोशल मीडिया प्रमुख, संजू शिरोडकर प्रवक्ता. ते प्रवक्ता आम्ही बदललेले आहे. पहिला आपला हा होता केतन आजगावकरच्या जागी संजू शिरोडकर यांची नियुक्ती केलेली आहे. मोहिनी मडगावकर ही महिला शहराध्यक्ष आहे, परंतु त्याच्या जोडीला परत प्रभारी अध्यक्ष महिला म्हणून माजी नगरसेविका ज्यांनी 15 वर्ष या नगरपालिकेचं काम केलेलं आहे, अनुभवी नेतृत्व म्हणून उत्कर्षा सासवलकर यांना सावंतवाडी शहराची प्रभारी नगरसेविका म्हणून, सॉरी, प्रभारी शहर अध्यक्ष म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. आणि निमंत्रित सदस्य घेतलेले आहेत. त्याच्यात कुणाल शृंगारे, निशिकांत तोरसकर, मोतीराम नेवगी, राजू बेग, यशवंत गोकुळदास कोरगावकर, उदय बाबाजी नाईक, परिमल गजर नाईक, सुधीर आडोडेकर, नासिर शेख, समृद्धी विनोडकर आणि दीपाली भालेकर हे निमंत्रित सदस्य आहेत. याच्यात 2 बदल केलेले आहेत. एक तर सावंतवाडी प्रभारी महिला शहराध्यक्षपदी अनुभवी एक नेतृत्व म्हणून उत्कर्ष सासोलकर आणि प्रवक्ता म्हणून संजू शिरोडकर यांची नियुक्ती केलेली आहे. आणि ही नवीन कार्यकारिणी घेऊन येणाऱ्या विधानसभेत आम्ही तोंड देणार आहोत. आणि युवा मोर्चा अध्यक्ष जे टेमकर होते, संदेश टेमकर, त्यांना आम्ही उपाध्यक्ष केलं. त्याच्या जागी लवकरच युवा मोर्चाचा आणि अनुसूचित जाती मोर्चाचा अध्यक्ष येणाऱ्या 8 दिवसात विचारविनिमय म्हणून तो पण डिक्लेअर करू. सावंतवाडी विधानसभा लढवण्यासाठी या गोष्टी आम्ही केलेल्या आहेत.
थोडक्यात अजय गोंदावळेची फेरनिवड.
आता सरचिटणीस महेश सारंग यांना पूर्ण अधिकार आहेत आणि आमचे जिल्हाध्यक्ष.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.